gavchagondhal सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी भारी, gavchagondhal सगळ्यात भारी भारी. जया सागरच गाजत या नाव,
गाजतंय का नाही?
ताईंच्या कष्टाला तोड नाही राव.
हाय का राव तोड?
हे जया सागरच गाजत या नाव, ताईंच्या कष्टाला तोड नाही राव. एकमेकांची त्यांना हो साथ, फॅमिली यांची लई जबराट.
अहो लय जबराट.
चर्चा चाले हो खरोखरी, चर्चा चाले हो खरोखरी. gavchagondhal सगळ्यात भारी भारी, gavchagondhal सगळ्यात भारी भारी, gavchagondhal.
चला आता टीम पाडू. आम्ही दोघे आणि तुम्ही दोघे, आमच्या काकू आणि शुभ्रा.
आम्ही दोघी न आमच्यात खुशी आणि परी.
मग आम्ही पहिलं. आम्ही पहिलं.
आम्ही नाही बाबा, आम्ही पहिलं.
नाही नाही, आम्ही मोठे म्हणलं आम्हीच पहिलं.
आम्ही बारका म्हणलं आम्ही पहिलं.
आम्हीच पहिलं. नाही नाही, आम्ही पहिले. तुम्ही लय चिडताय बाबा.
आम्ही तुम्ही लय चिडताय. पण लय चिडता. आम्ही पहिला.
नाही नाही, तुम्ही लय चिडताय.
नाही, आम्ही पहिला आहे. आम्ही जातो बाबा.
नाही नाही, थांबा थांबा, दूध का बिस्किट करू.
नाही नाही, थांबा. दूध का बिस्किट करू.
नाही का पावसाळी?
उन्हाळी.
उन्हाळी. आमची पावसाळी.
आमचे पावसाळी.
ए पावसाळी, अरे आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो.
आम्ही जिंकलो.
तुम्ही चिडताय, तुम्ही चिडताय, तुम्ही चिडताय, तुम्ही चिडताय.
नाही, नाही, तुम्ही चिडून खेळताय.
चिडकांना चिडकांना
चिडक्यांना जावा. तुम्ही चिडून खेळताय. नाही, आम्ही नाही चिडलो, तुम्ही चिडताय.
नाही नाही खेळत. चला आता खेळू का आम्ही?
चला.
टाक गं जिभली.
थांबा.
टाक. ए, आउट झाला, आउट झाला. थोडं, थोडं, बस, बस. आउट झाला. थोडंच आहे. नाही, थोडंच आहे. बघा, झाला. आउट नाही, तुम्ही चिडताय.
काय सागर म्हणत असं झालंय, काय कर म्हणत टाइमपासच कुठं नाही, नको नको जीव झालाय.
चला की मग सरपंचाच्या बरं माग फिरू सरपंचाच्या.
आ, काय सरपंचाच्या मागे फिरतो, काय बसतो का साऱ्या गावाचं धुणं घेऊन?
मग काय करायचं?
कसं तरी का नाही का, म्हणजे डोक्याला कसं शांतता वाटली पाहिजे, काहीतरी माणसाला बघितलं त्याचा आनंद वाटला पाहिजे.
आणि मग ही पोरं खेळतात, ह्यांचाच खेळ बघत बसू.
आज हे तर लय भारी आहे.
अर्जुन दादा, पोरं खेळतात, कोणाच्या माग फिराय नको. आपला
काय नको डोक्याला टेन्शनच नाही.
ए, सरका. ए, थांब, ए, थांबा, तुम्ही लय येड्यावानी.
तो म्हणतोय ना एक नंबर तुझं डोकं आहे, बसतो
आपला टाइमपास इथं करू
ए, चला.
हा.
निवांत.
नाही बाबा, नाही, चला.
पण बाबा ह्यांचं भांडण तांडण झालं तर काय?
तिकडं
तुम्हाला का ढकललं?
ए, जातो तिकडं.
अरे बरी हाणली, अरे लय रगील पोरगी आहे ती.
अरे अरे पाकोला लय हाणली.
बरं बरं, अरे बरी हाणली.
अगं बाया बाया.
जा चिडके,
अरे काय
चिडक्यांनो
दीदीला बी हाणले.
जा जा चिडके, जा जा चिडके चिडके जा.
हे चिडक्यात चाललं हे बी. अरे काय सारे असलेच आहेत का काय? टाइमपास म्हणून आलो कराय ते डोक्याला झाला ताप.
लडके आली. चल.
आयला खरं तुझ्या नादी लागलं बाबा, लय मोठं मा मामूर्खाचं काम आहे. परत तुझ्या संग नाही यायचो.
काय केलंय मी आता हे तर
हा ते सरपंचाच्या मेंबरच्या मागे फिरलेलं परवडल मला.
नको ते मेंबरच्या सरपंचाच्या मागे फिराय.
तिकडं वाकू.
बस आपलं ह्यांचा खेळ बघू.
हा थांब.
बघ तुम्ही पण चांगलं असलं तर बघेल, नाही तर माझा मी उठून जाईन. कारण तुझ्यामुळं काय होईल, लाखाचं सव्वा लाख होतेले.
माझ्यामुळे तुमच्यामुळे आमच्या आबाळ येतं का आमच्यामुळे तुम
मग कोणामुळं? हाय
कोण रडते? काय ग झालं पाकू?
मला तर देखण्याने आणलं.
कसली देख ना
सरपंचाची पोरगी आहे.
ती सरपंच बाईची पोरगी वय, आणि तिचं नाव आहे देखणे.
हा हा.
चल बरं बघू तिच्याकडं. कोण ग भांडलं तुझ्या संग?
आता तर अवघडच झालं बाबा.
या दोघी जण.
का ग भांडलं पोरी संग माझ्या?
ते आम्हाला चिडके चिडके
अगं पण तुला डोक्याचा भाग आहे का नाही?
हा
काय या पोरींना सांगू सांगू
आईलाच नाव सांगणार.
जा सांगा.
तुला काय इतकं समजून सांगून का उपयोग आहे का?
अहो मेंबरीन बाय काय सांगू, ह्या पोरींना सोडवता सोडवता नाकी नऊ आले, एवढ्या भांडते त्या पोरी. काय
अहो तुम्ही भांडणं सोडवायला लागलं, तोंड बघितलं का आरशात? अहो तुम्ही तर तेल ओतायच्या कामात आहे नुसतं, तुम्ही तर अख्ख्या गावातली नासकी घाण आहे बघा.
हा?
अयो अहो म्हणजे तुमचं केलं भलं, ह्यांचं भांडणं सोडवतो, तुमच्या पोरे आगाव त्याला आम्ही काय करायचं?
आयो काय आयो, काय केलं आमच्या पोरींनी?
भांडणं सोडता सोडा ना ती.
पोरी आगाव नाही, तुम्ही लय नासकीत गावातली.
सागर कशाला असले तू नादी लागतो?
बघा ह्यांचं करायचं भलं म्हणजे तुम्ही तुमचंच खरं करताय, आम्ही चांगलं सांगतोय की तुमची भांडणं मिटावली, ह्यांची भांडणं मिटावतोय पोरींची.
असल्यांच्या नादी म्हणजे कसल्यांच्या नादी लागाय पाहिजे? तुम्ही लय शान आहे दोघ जण, माहिती मला. चल ग,
हा ज्याचं करावं भलं ते म्हणता आमचंच खरं.
आमचं नका बोलू करू, आपलं बघा आधी.
अहो गाढवाला गुळाची चवच काय. आता
तुझ्या माग कधी नाही बाबा फिरायचं आता इथून पुढं.
ऐका की चला की भांडणं बघाय पटकेने,
आहे तू म्हणतोय ते बरोबर आहे. चटणीत कांदा लसूण नसला तर मीठ साईडला मी ठेवतो काय.
आणि मी चटणी टाकतो की अजून तिथे.
चल चल ते बरोबर आहे नाही का? हीच भारी डोकं चालतं बघ, मला असलंच पटतं तुझं.
कसं काय डोकं. आणि त्यांचं कसं आहे माहितीये का, हे का हे गाढवावानी, ह्या गाढवाला काय तुम्ही गुळ किती द्या, ह्या गाढवाला गुळाची चव तशी त्यांची गत मेंबरची सरपंचाची
पण मी संग येतो, मी बाबा गप्प बसीन आपलं निवांत.
मुखच बघायचं.
हा तोंडातनं शब्द नाही काढणार मी.
चला तुम्ही तुम्ही चला चला लवकर बेगी बेगी.
चल चल चल.
काय सरपंच काय चाललंय मग?
काय चालायचं, ही कुठली पद्धत?
अरे जेव्हा आता माणूस आहे का काय कुठं काय बसाव का नाही?
बरं असू दे, काय म्हणतोय मी,
हा काय?
ते काय अवघड आहे, त्या मेंबरनीला ताप देते कुशाल.
मग दिलाच पाहिजे ना. तुमच्या सासरवाडीने तुम्हाला केलं का माझ्या नको सासरवाडीने केलं?
आणि माझी आणि तुझी कुठं बराबरी आहे का? हत्तीने उंदराची बराबरी करायची म्हणले अहो अवघडच झालं.
का?
का म्हणजे माझं कसं आहे, सासरवाडी बी जोर राहते आणि परिस्थिती बी चांगली, मी काय किती बी डाग घालेल मग.
आ, काय लाका थतारी सांगत बसलाय तिकडं म्हण, प्लॅस्टिकचं घातलं, प्लॅस्टिकचं घातलं आणि कशाचं घातलं, काय बी सांगत नका जाऊ नवरा बायको.
माझं ही अंगठ्या गळ्यातलं ही बघून जळपात होतोय तुमचा जळपात.
कस काय?
आणि कसं आहे माहितीये का, ह्याच्यावरून तुमचं मला कळतंय की माझी खुर्ची कशावरून तुम्हाला पाहिजे. तुम्हाला वाटत असेल कवाही खाली होतोय आणि मी कवा खुर्ची बसतोय. अरे काय वासना चांगली ठेवा चांगली.
आय नाही नाही, एवढा जर जळत असतो ना मी तुझ्यावर, कळलं का? तुझ्यावर आरव तुला जाळ झाला तिकडं, पण तुझ्यावर सांगतोय आता मी तुला आहे का नाही, तुला कवा म्या म्हणून आहे ना सरपंच केलाय म्या.
ए
म्या म्या कुण्या म्या हा म्या म्या मी मी म्या म्हणून
काय बोलताय काय बोलताय? एक जणाच्या एक एक चाल हो तिकडे. कशाच तावा सगळं गाव मला बाकीचं, मला जनतेने निवडून दिला जनतेने.
गाव म्हणत होता मेंबर तुम्ही सरपंच व्हा, याला या नासक्यात वाडाच्याला कशाला मध्ये घेतलाय म्हणून.
ह्याला तर आयडिया म्हणतात.
हा असा कसा नासका माणूस आहे हा?
काय बोलतोय काय कळणार बघा, सांगत ते त्याला.
अहो, काय तुम्हाला सांगितलं, हे आपल्या असलं काय पटत नाही बरं का दोघांचं पण. अहो तुम्ही काय त्या खेकण्यासारखे उद्या पाय ओढत बसलाय, मांडत बसलाय हा?
बघा ना आता भगवाना म्हणल्यावर काय करणार मी तरी.
तर समजून घे ना एक दुसऱ्याच.
पण समजून आता हाई ही परिस्थिती आहे का ना, मी सरपंच हाई आहेच की, त्याला काय सुट्टी का पाच
मग कोण नाही म्हणते आहे ना?
अरे पण माझ्यामुळे झाला हे सांग ना.
वर्ष आहे का बघा.
हा
अहो फार बांधतंय, फार गचरू धरतय.
हे असं काय करायचं नाही हा? नाही आपण चाललो मग, हे आपल्या आपल्याला नाही पटत नाही.
माझ्यामुळे सांग की माझ्यामुळे झालं या.
हा
हा सरपंच मा-
ए,
नाही, नाही, बाद झालं, बाद झालं, बाद झालं.
हाणतो कोणाला तू?
होय, हे असं पटणार नाही, चालणार नाही का?
हाणतो कोणाला तू? हाणतो कोणाला? हा
सरा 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 बाजूला तुम्ही, सरा तुम्ही सरा,
नाही नाही नाही, अजिबात मी बाजूला नाही, नाही अजिबात नाही.
हं?
बघतो त्याच्याकडं कस काय आहे ते.
माझ्यामुळे सरपंच झाला, माझ्या
लय
काय काय करताय?
उलट तू होय.
कशाचं भांडण करताय तुम्ही, हा?
मा- माझ्यामुळे सरपंच झाला हा?
काय नाही, अजिबात नाही.
लय मारेन लय,
आपण तिकडे बाबा
हं?
सुट्टी देणार नाही त्याला, नीट सांगा.
अजिबात भांडण करायची नाही, नीट बोला.
तू बाहेरच गाव बघतो तुझ्याकडं.
खाट काम करील खाट.
हा खटक्यावर बटन टाकतो तुझं.
हा सरपंच म्हणतात सरपंच असं बोटायचं.
हं. माझ्यामुळे सरपंच झालाय, कळलं का?
ऐ, आता नाही नाही, अजिबात नाही सोडणार, नाही नाही नाही
आता सोडा सोडा मला, सोडा बघू द्या ह्याच्याकडे मला, सोडा मला ह्याच्याकडे बघू द्या.
नाही सोडणार.
हा आ!
कारण ऐ, काय मारायचं काय? हा, नाही नाही
सरा तात्या, तात्या सरा तुम्ही जीवच घालवते.
नाही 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 बाबा, हे बर, असं काय?
सरा तुम्ही तात्या, सरा तुम्ही.
मार साले का खोपड़ी तोड़.
तू तात्या म्हणलं म्हणून वाचला मी डोक्याला दगड घातला असता दगड.
हो, असं काय बारक्या पोरसा करू नका तुम्ही, सांगतोय तुम्हाला. आता असं तुम्ही करत असाल ना तर आपण इथून पण तुमच्याकडे येणार नाही आणि बोलणार बी नाही.
बर तात्या राहू द्या, माझ्या काळजाचा तुकडा आहे.
तुम्ही सांग तुम्ही सांगताय म्हणून
आमचं मिटलं, आमचं असंच असतं पोरांवानी.
आणि कसं आहे जगाला
सारखंच असतंय अर्जुन.
हो नका तुम्ही काळजी करू.
दाखवताय?
चला चेपा असतो की, चला की.
चर्चा काय बघा, असं असतं आमचं.
आणि मग
चला
कुणाच्या घरी चहा पाजणार आहे?
मेंबरच्या घरी.
का आमच्या बापाने काय कारखाना बांधलाय वय? तेव्हा सारखं दरवेळेस आला की आमच्याच दारात आमच्याच दारात सारखं चेप यायला. हा तुमच्या साखर काय काय जळली का काय कुठं?
बर मी पासतो बाबा, चल माझ्या घरी.
हा म्हणजे सरपंचाने घेऊ दे बेल ना का हाटेला जळली बिळली वय?
का आमचं काय घरी काय काय हेच नाही होत तेव्हा. काय करते ते, चाल.
बर चल सरपंचाच्या घरी चहा प्यायला.
ते आहे ना.
आई आई मला ना बापूच्या मम्मीने मारलं.
का बरं मारलं तुला?
आम्ही खेळत होतो आणि बापू आम्हाला चिडकी चिडकी म्हणत होते.
आता त्या मेंबरनीकडनं तर चांगलंच बघती मी. आता ती मेंबर लागलाय सरपंचाच्या माग आणि तिची पोरगी लागली बाई तुमच्या माग. चला बरं बघती मी कसं.
आमच्या गालात पण सापट हाणली.
होय का? चल बरं तिच्याकडे बघती, चल. होय ग पाखू, आपलं ते आंबा कोण येतंय चोरून?
काय माहित.
आणि ते परत सरपंच बाईच्या पोरीवर खेळायला जायचं नाही. बाय सरपंच बाईच्या पोरी बरोबर खेळायला जायचं नाही. मार की तू आमच्या पोरीला. मग काय करू, पाया पडू का तुमच्या पोरीच्या? अगं तुला पाया पडायला नाही सांगितलं, मग माझ्या पोरीला मारतीच होय तू? हा? तुमची पोरगी बघा उठावाने झाली आणि ही उडूशा पोरीला मारती. अगं तुला काय वाटतंय का नाही? लेकरू तुझं काय माझं काय वेगळं आहे? उठावाने म्हणतीस, तुझी नाही व्हायची उठावाने.
हा?
अहो, पण तुम्ही वळण लावलंय का तुमच्या लेकीला? आणि तुला किती वळण आहे ती दिसतंय की, म्हणून माझ्या पोरीला मारतीस होय ग?
हा?
अगं तू कोण ग माझ्या वळण काढणार आहे?
हा?
अगं तू कोण ग म्हणजे काय, तू काय अशी कशी बोलतीस होय ग? हात कुणाला लावताय तुम्ही?
काय झालंय तुम्हाला माहिती आहे का?
काय झालंय सांग की बाबा, परदेशी तुझ्या तोंडाचा जाळ कर.
हाय का? सांगा, आम्ही आलोय सांगायला.
सांगाय काय मी कुठं नाही म्हणतोय, भीती वाटते की.
अरे परदेशी सांग की, कशाला भ्याव वाटतंय? हिला कोण देत?
तिने तर तुमच्या पोरीला थड थड मारलंय ग कालच.
ओ लय चाटाळवाणी बोलू नका तुम्ही.
अगं चाटाळ
म्हातारा झालाय की. चाटाळ तू आहेस तू. काय केलं हो चाटाळ? माझ्या दारात उभं राहून मला चाटाळ म्हणताय व्हय? अगं तुझ्या दारात कशामुळे आलोय आम्ही? कशाला माझ्या पोरीला मारली? हाय का तुला, हाय का अक्कल बिक्कल नावाची हात लावायचं नाही तुला, मऊ करेन.
हात लावायचा ना, हात लावायचा नाही.
लवकर ना मी काय डोळे झाकून का बसले तू मऊ करूस तर.
ओ, आमच्या दारात येऊन आम्हाला तर मारता काय? हा
अ मेंबर, तिथं माझ्या पोरीला मारलंय ते माहिती आहे का? हा तुझ्या पोरीने काय केलं ते माहिती आहे का तुला?
कधी मारलंय तुमच्या पोरीला? कुण्या काय झाले तेव्हा?
कुठं काय झालं इतरं की चार चार डोळे आहेत की. अहो तिथं केलंच होत नाही की.
हा?
आ, तेल वाटायला आणि तू काय केलं? तू काय केलं म्हणजे तुमच्या पोरीला वळण लावायचंय का तुम्हाला?
ए माझ्या पुरीच्या वळणाचं परत घ्यायचं नाही ना, तुला सांगते या. माझ्या पुरीला वळणच आहे.
तुम्हाला नवरा बायकोला वळण नाही, अख्ख्या गावाला माहिती आहे तुमचं.
ए नीट बोला.
नीट बोला, बोला.
ए, नीट बोला तुम्ही, नीट खाली आवाज करून बोलायचं, कळलं का?
सरपंच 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 गाव अख्ख माझं, अख्ख गाव माझं
माझ्या दारात आलं खाली आवाज करून बोलायचं दोघांनी बी.
खरेदी केलंय का
हा,
माहित आहे का?
अख्खं गाव तुम्ही? खरेदी केलंय गाव अख्खं?
आणि तुम्ही ह्यांच्या ह्यांच्या विश्वासावर बसताय ह्या दोघांच्या?
मग काय हा
हा, मग
आम्ही विश्वासावर नाही कुणाच्या बसात. माझी पोरगी रडत आली, तिच्या ह्याच्यावर बघा गाल्यावर बघा काय झालं, ही वन उमटलाय ती दिसतंय का?
बघू
हा
ए, आणलं का तो?
बरंच मारलंय पोरीला.
एवढं मारतेच नाही.
अहो काय नुसतं ढकाललंय पोरीला, हाणलंय वे तवा.
हा
ढकललं अगं किती खोटं बोलतीस तरी. हा
आईलाच असलं वळण नाही म्हणलं, पोरीला कसलं वळण असेल एवढं माहिती का तुम्हाला?
ए आईचं वळण जाऊ नको.
आ, ती नवरा बायको तसलीच आहे, कशाला ह्यांच्या तोंडाला लागत बसते?
अख्खं गाव थुकतंय तुमच्या दोघावर.
ए धर हाण धर हा
कुणावर कुणावर चुकतंय आणि काय करता ह्यानी?
आणायचं मी बिनतासन काय त्याची काय
अहो त्या दगडाने काय चुकीचं हाणतं का?
आणायचं म्हणजे मागाचा मार काय कमी झालाय काय?
हा
आणि कुणाला मारलं तुम्ही?
हा, मग
कोणी मारलं? ए,
कुणाला मारलं?
हा,
कोणी मारलं? मेंबर कोण वाघ आहे कोण दादा आहे त्याने चौकात येऊन आपलं मानगाड राव बघतो मग. हा, सांगून ठेवतो तुला.
अरे असली भले भले गेले वाय आणि जिगरूट म्हणते माझी काय वाट. मी गावचं बी मेंबर आहे, गावचं बी मेंबर आहे, लक्षात ठेवायचं.
तुला मागाशीच दाखवलंय कसं काय ते हवा आहे ते.
हा, तेच सांगतो, मगाशी तात्यामुळे वाचलाय तर डोक्यातच दगड घातला असता.
आणि असलं पुन्हा काढायचं नाही.
हा
नीट सांगा, सरपंच आहे, सरपंच नीट बोलायचं नीट.
सरपंच मी, आम्ही तसलं बघत नाही, कळलं का?
हा हा
दारातून आमच्या नाही धमकी.
मेंबर अहो काय गबस म्हणजे काय?
तू तर का बस माझं न पुढचं बोलू, कळलं का?
अरे तू बोलतीस का काय
आता काय
मग
वरा?
तर बोलतोय.
आमच्यामुळे तू झालाच नाही मग, ही लक्षात ठेव.
काय घेणं देणं नाही तुमच्यामुळे नाही.
काय संबंध आहे हो तुमचा?
हा,
काय संबंध आहे म्हणजे?
काय संबंध आहे?
अगं आमच्यामुळे तर ह्याला मेंबर केलं, एवढं ध्यानात ठेव.
अहो अख्खा गाव पश्चा पश्चाताप होतोय गावाला अख्खा तुम्हाला सरपंच करून.
एक मत एक मत तरी पडत होतं का तुम्हाला?
होय होय
एक मत तरी माझ्यामुळे झालं.
स्वतः मी सरपंच केला ह्याला आणि लागला माझ्या पुढे येऊन तोंड घेऊन बोलायला.
आरशात जाऊन तोंड बघ तुझं, लागला
हा,
अहो पण
सांगाय तुझ्यामुळे झालं.
लागलाय सांगा मला.
आमच्या दारात उभा राहून आमच्यावर किती रुबाब झोडताय तुम्ही? हा,
ए पैसे फेकावं लागतात.
आज आहे का नाही? आज आज आहे का नाही? माझ्यामुळेच आहे ना तुम्ही दोघं सरपंच आणि सरपंच म्हणून मी राहताय,
तुम्ही करून
होय होय.
नाही तर कवा तुम्हाला भीक मागायला लावली असती मी,
दमलो आम्ही.
अरे भीक मागणाऱ्या असं कना कना पैसे फेकावं लागतात काय सरपंच पदासाठी?
कळला का? हम्म?
असं नाही सरपंच पद येत.
आणि कोण दुसऱ्याच्या ऐकवणार नाही, भांडत यायचं कधी बी.
हा लागला सांग.
खायला आहे का तुम्हाला? पैसे फेकायला लागलाय तुम्ही.
अगं तुला आहे का आधी बघ खायला.
हा, लोकांच्या तुकड्यावर जगणार तुम्ही, सरपंच
ए
ए
गावाचं खाणार.
माझ्या
कुणाला बोलतीस? आ तुकड्यावर पळणार
कुणाला म्हणजे तुम्हाला आणि कुणाला? मग काय लोकांच्या
माझ्यामुळे मेंबर आहे,
आम्हाला ही बघ कसं आहेत माझ्याकडे टांग
अहो नका
माझ्यामुळे माहित आहे का?
सगळं.
सांगू,
ए यार तू
याला
नका सांगू तसलं.
तर का बस, माझ्यामुळे तर तू सरपंच आहे, द्यायला ठेव, कळलं का?
ग्रामपंचायत पायरी पायरी चढाय दिली नसती पायरी ग्रामपंचायत माहित आहे का?
लागलाय नवरा बायको सांगा आमच्या दोघाला.
माझ्यामुळे तो सरपंच,
हा,
नवरा बायकोलाच वळण नाही तर काय पोरीला वळण असणार आहे?
सरपंचामुळे सगळं मेंबरच्या लायकीचं तरी आहे का?
ह्यांनाच आहे का वळण?
होय होय तुला किती
हा,
कुशलवाणी आला बायकोला हाणताय माझ्या तुम्ही.
वेळा
ओ आमची लायकी काढायची नाही आमच्या दारात येऊन.
हा,
आणायच्याच लायकीची आहे ती.
तुमच्या दारात म्हणजे अख्ख्या गावात कुठं बी जात कोणाची बी लायकी काढणार सरपंच सरपंच.
मग तीच कोण विचारतं तुम्हाला? कोण ओळख तरी देतं का सरपंचाला?
नीट सांगची गुढीत गप बसायचं, कळलं का?
ए मेंबर मेंबर
गुढीत गप बसायचं, नीट सांगतोय मी.
एका ठोक्यातच बघतो का हे?
हा, कळलं का?
हा.
सोडा सोडा मेंबर.
असलं गावचं सरपंच मला काही घेणं देणं नाही, कळलं
हो काय हा
तुम्ही काय बघत बसलाय वय?
का?
हा, पर दहा दारी
अरे आम्ही सोडवतच होतो ऐका.
हा?
अहो तुम्ही तर घेताय की चांगली मजा. हा तुम्ही तर तेल ओतून भांडणार.
अरे ह्यांनी ह्यांनी तर भांडणं लावलं, ह्यांनी तर भांडणं लावलं तर हा?
आम्ही सो हे
किती वेळ समजून सांगितलं
तू ये की पुढे, तुला बी सांगतो.
दोघींना समजून सांगत होतो.
हा.
घेताय का ऐकून?
आता मी ह्यांना समजून सांगितलं.
हे दोघं आग लावत्यात अख्ख्या गावात.
अहो ताई ही बघा.
अ सरपंच हो का, तुमच्या दोन्ही बायकांना आम्ही समजून सांगितलं.
अय, दोन्ही बायका
आमचं
काय सांगितलं समजून?
नाही, त्यांना एकच बायको आहे, दोन बायका नाही त्या.
सो ह्या दोघींना आम्ही समजून सांगितलं.
बाळा ऐक की, तू किती गुणाचा आहे ना ही मला बी माहिती आहे,
सागर ऐक तू.
सगळ्या गावाला माहिती आहे.
सरपंचाला बी माहिती आहे. आणि मध्ये मध्ये करायचं म्हणजे बंद कर.
आमचं आम्ही कसं बी मिटवून घेतलंय. ह्या दोघात ह्या दोघांनीच आग लावली या.
कशावर पण भांडणं कशावर झाल्यात? अहो पोरांवरनं कशावरनं? आणि पोरं आता ही परत खेळायचीच नाही का एकत्र? अहो पण ह्या बायाला नको वय कळायला.
अगं तुला काय पाहिजे आधी? एवढी मोठी ताना ताना म्हणजे तू कशाला आधीच माझ्या पुरीला मारलंस होय ग?
आली की लगेच ताना ताना करत माझ्या भांडायला. पोरीला माराय पोरगी काय बारीक घोडी आहे तुझी?
आणि तू काय बारक्या गोडीच आहे माझ्या पुरीला मारताना होय ग?
मग तुझ्या पोरीला कळ नाही आधी.
अगं काय करायचंय ते लेकर आहे ती.
आमच्या दारात येऊन कशी बोलती बघितलं का सरपंच बाई?
अगं पोरगी तुझ्या घरात ठेवायची दाखवून.
हा.
आ?
तुम्हाला काय म्हणायचं, त्या पोरीच काय त्या आता तुम्ही भांडला तर त्या खेळतील ना आता एकत्र परत. त्या पोरी आहेत पण ह्यांना कळू नाही वे.
अगं तुला काय पाहिजे होतं ना आधी हाणताना?
यांचं दोघांचं किती आगाऊपणा या.
हा?
हा?
तुम्ही शांत बसा सरपंच.
बाबांना सांगू का मी आता? हा?
मेंबर माग व्हायचं, मागणं बोलायचं.
दादागिरी नाही करायची नाही.
गड्याच्या हाताला हात लाव, अंगाला हात लावायला नाही त्याला ठेवायचं.
नवऱ्याला हात लावायचा नाही माझ्या.
होय, आणि तुम्ही लावताय हात ती चालतंय होय.
हा?
ते हात आम्ही जोडीदार बघून घेईन.
स्वतःचा नवरा बघायचा, दुसऱ्याच्या नवऱ्याला हात लावायचा नाही.
ए मग तुझ्या नवऱ्याला तू बघ ना, माझ्या नवऱ्याच्या कशाला अंगावर येतोय? हा?
मग माझा नवरा हात लावायचं काय ग कारण तुझी?
म्हणजे तू हाणशील माझ्या पोरीला ना, तू हाणल माझ्या नवऱ्याला.
अय, अय, भांडण कशाला भांडणं करताय तुम्ही?
बरं शाने दिसते का? मी काय बसली नाही गप मग.
हो जरा थांबा.
नाही नाही, सरपंच गावचा आहे आमचा, नाही सरपंच घरचा, कळलं का?
अहो
आणि गावात तुम्ही
गावा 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 रुबाब झाडायचा आमच्यावर नाही.
सरपंच, ओ तुम्ही काय
तुम्ही काय गावाच्या बाहेर राहायला आहे?
ते आम्ही कुठं करतो का?
लहान पोर आहेत का? तसं काय भांडणं करताय तुम्ही?
गावा गावा रुबाब झाडायचा.
मेंबर जरा शांत घ्या. काय असं लहान पोर काय असं करताय?
अहो तात्या,
कळतंय का सांगितलेलं?
सरपंच काय काय
हा.
अहो बस बस.
होय,
मागास तर नाटक बघतोय मी.
लहान पोर असं काय करताय तुम्ही?
दादागिरी बास करायची
अहो सरपंचाचा,
या माणसामुळे वाचलाय, मागाशी या माणसामुळे
नाही, दादागिरी करायची नाही.
अहो पण सरपंचाचा आकार तरी आहे का ह्या माणसाला?
वाचलाय.
हा
आकाराला काय करायचंय तुला?
समजून घ्या तुम्ही.
त्यांना जे येतंय तिचं समजतंय त्यांना.
आकाराला काय पोरं काढवायचा असतो होय सरपंच?
बर का, तुम्ही नासक्यांनो माझ्यामुळे सरपंच सरपंच म्हणून हिंडताय, नाहीतर कवा तुम्हाला भीक मागायला लागले तुम्ही.
ए नासका म्हणायचं नाही मेंबर.
नाही तर ह्यांना कोण ओळखतं गावात?
होय की.
ग्रामपंचायत मध्ये कोणतरी ओळखतं का माझ्यामुळे सगळे हे?
कोण मेंबर मुळे वागतात, मेंबर मुळे
ए,
अ, सरपंच सरपंच बाद झालं, बाद झालं आता.
कुठल्या गावात बघा.
बस करा
हा
वास कशाला ह्याचा व्यवहार?
सगळीच, बस करा.
ए, मेंबर.
उडकी मला.
हा,
आम्हाला.
माझ्या नाही बघत सांगून सांगून कटाळा आला ह्या दोघींना ह्यांना.
काय एकामेकाचे डोके फोडल्या तुम्ही येताल का सोडवायला?
अहो, तुम्ही तर चांगली मजा घेताय की आमची.
काय बोलणे, आम्ही दोन तास समजून सांगतोय ह्यांना,
दोन तास झालं सांगतोय.
अहो, कसलं समजून सांगताय?
समजून लावताय का आग लावताय?
कोण घेत समजून आमचं खरं वाटतंय का?
समजून सांगतोय मी सरपंच.
समजून सांगण्याला पद्धत आहे का नाही ह्यांना सांग.
हो का, सरपंच बाईला समजून सांगितलं, ह्यांना समजून सांगितलं, ह्या पोरींना समजून सांगितलं, तुम्ही आम्हालाच म्हणताय आग लावी.
समजून सांगितलं का आग लावली? आम्हाला माहित नाही होय काय करता तुम्ही गावात दोघ जण हे आहे की.
नाही, ह्यो बी तसलाच आहे, ह्यो बी तसलाच आहे.
अहो, हे तर म्हातारं झालंय की फार.
हा? हा?
हा?
काय सांगितलंय तुम्ही तू? थांबा ताई, तुम्ही तुम्हाला तुमचं पोरग आहे ना, थांबा दोन मिनिट, दोन मिनिट हाणत नाही त्याला मी. काय सांगायला तू तुझं काय सांगत?
अहो हे काय लावलंय काय बारक्या पोरासारखं
आ, भांडण सोडवाय आलतो आम्ही राव.
मेंबर
ते काय म्हणले ऐका ऐका
नाही थांबा थांबा थांबा, सगळी सगळी थांबा.
ऐका
मी इकडून मागणं आलो, इकडे उड्या मारतात तुमच्या दोघींची भांडणं लागलं तवा.
खरं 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 बोला खरं.
उड्या हाणून सोडून म्हणतात का?
आम्ही बघत होतो लांबनं काय चाललं होतं ते, कशा कसं काडी वाढायची, कसं पेटवायचं.
हा काय तसं नाही अगं, असं बरं झालं भांडणं चालल्यात, बरं झालं भांडणं चालल्यात.
हा, तुम्हाला भगवान आहे आमच्या दोघांची दोस्ती माहित आहे का?
हा
सांगा काय तुम्ही समजून पोराला तुमच्या देवट्याला.
दोस्ती जाऊ द्या तिकडं खड्ड्यात, तिथं आपल्या पोरीला मारलाय ती बघा. बोल की आता काहीतरी, का तुझं काय तातबीत बसलं का काय?
बस झालंय.
अहो तुम्ही जास्त बोलला का दोघाला बी उचलून आपटील. अगं उचलून आपटणार आहे, स्वतःचं वजन बघ, स्वतःला झेपतंय का? झेपतंय का मला लागली उचलून आपटायला.
का म्हणजे बर बस झालं. मी काय म्हणते, दोघी बी गप बसा, दोघी गप बसा.
आ उठून बसा येतं का? नका शिकू, उठून बसायचं.
झाल्यात ना भांडणं? चला तुम्हाला मी काहीतरी दाखवते.
आता काय
चला चला
चला
दाखवता तुम्ही?
चला, दाखवू आपण यांना. चला.
चला चला, बस करा भांडणं.
बघितलं का किती टेंब्याने बोलती लोकांच्या दारात येऊन. ए टेंब्यान बिंबान तसलं बोलायचं नाही.
आणि असं लोकांच्या लेकरांना शाण्या हाताने नाही हाणायचं आपण. चला
पंच काय सांगतात तसं ऐका.
ए चल बाहेर.
चला निघा.
चला ऐका वळण ह्यांना केलंय सरपंच.
मग माझ्यामुळे
तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ
चला चला की तुम्हाला आणलाय की काय? बघितलं का ह्या पोरी तुमचे नाही की भांडणं चालली होती दोघीचे, बघितलं ना?
बघा बायांनो, बघा बघा, जरा डोळे उघडे ठेवून बघा.
अहो पण ती लेकरं आहे तर आजची उद्या एकच खेळतात, पण ह्या बायाला नको कळायला, लगेच आली पदर खाऊन भांडायला.
हा खेळतात मग तुम्हालाच कळलं पाहिजे, तुम्हालाच कळलं पाहिजे कसं भांडताय ते. एकात एक आली का ना खेळ भांडण करून खेळायला. हा
अहो मग मी तीच सांगते, तिला हात उचलायच्या आधी कळाय पाहिजे होतं. अहो कळायला पाहिजे, पण तुम्ही का टेंब्याने आला लगेच माझ्या घरी पदर खुसून?
असं नसतं.
हा अजून तर हिच्या डोक्यात
बघितलं का आता? तरी पण अजून
अगं पण ऐका की तुम्ही नेंबरीन बाय सरपंच बाय दोघी ऐका, तुम्ही या पोरींची भांडणं लहानांची भांडणं मोठ्यात गेली का नाही?
फरकच पडतोय का? हा
हा
होय की गेली की. अहो पण त्या सरपंच बाई त्यांना नको कळायला. आता मला सगळं कळायला पाहिजे का तर सरपंचीन बाई मी हाय म्हणून. मग कशाला टेंब्याला झालाय सरपंच बाई नुसतं दिखावा करायसाठी? बघ आहे का
अगं पण आम्ही आणलंय कशाला आणि परत तुम्ही सुरुवातच करायला लागला का भांडायची? तिथं पोरी खेळायला लागल्या.
मग त्यांच्या तोंडाला जर आवाज घालाय सांगा, सारखं सारखं ऐकून घेणार नाही, आमच्या घरचं खातो आम्ही.
हा अगं तुझ्याच घरचं खातीस तू, पण आम्हीच तोंडाला आळ घालायचं का?
ए, आपण जाऊन दे आता, बाद झालं झालं गेलं.
पर बसा की गप आता वाय थोडा वेळ तरी, दोघी बी बसा की.
दादा
नेंबर बापा तुम्ही बी बघताय
हा
तुम्ही शहाणा सुरताय वाय
नुसतं.
आता
सांगा की
अहो हे पा, तुम्ही काय आता भांडण करू नका.
भांडणाचं काय काय माझ्या डोकंच चालणार नाही.
बघितलं नाही पो- पोरांचं काय परत एक झाली का नाही, मग फु- फुकट मोठ्या माणसाची भांडणं कशाला पाहिजे?
काय होतंय माहितीये का?
हा
तुमच्या दोघींमुळे गाव पेटायची वेळ आली बार.
ते हाणामारी व्हायची बारी चालली की दोघांची तरी,
हा
काय
आणि परत आता एक झाले सगळी पोरं बघा तुम्ही.
आणि ते गेलं खेळायला.
हो का, मी तुमची बी माफी मागतो का तर मग आमचं बी चुकलं. आम्ही भांडणं मिटवायची ती त्यांची भांडणं लावली, पोरांना चिडवून दिलं. काय झालं त्याच्यामुळं ह्यांची भांडणं बारक्यांची भांडणं ह्या मोठ्यांच्यात लागली.
मग
म्हणजे तुम्ही चिडवून दिलं काय पोरांना?
नाही, त्यांच्या आधीच चाललेली आणि आम्ही नुसतं आपलं म्हणलो ह्याला नाही नाही त्यांची भांडणं चाललेली, आम्ही म्हणलं भांडणं नाहीच व्हायची, म्हणून मग आम्ही काय केलं हे नुसतं चिडवून दिलं, पण ते हानाहानीच सुरू झाली.
मग तुम्ही काय मजा घेत होता का आधीच चाललेली तर बघू.
यांनी ताग लावली या गावात.
बरं
ह्या दोघांना धंदा आहे का त्याच्याशिवाय?
बरं आता मी काय म्हणते, झालं गेलं सगळं इसरून जा. सारखं सारखं प- परत परत भांडणाचं काहीच खुसपाट काढू नका तुम्ही. आता झालं गेलं इसरून जा. आणि हे लहान पोरं आहेत, त्या एकत्रच खेळणार आहेत, त्याच्यावरनं तुम्ही काय भांडत बसू नका. एवढंच मला तुम्हाला सांगायचंय आता.
होय, तुम्ही म्हणताय ती बी खरंच आहे. आता ही लेकरच आहे ती. हो का, आता आपल्या तिकडं वाद झाला, खेळायला आलीच ती एकत्र, बरोबर आहे तुम्ही.
मग काय आमच्या दोघींचं बी चुकलं जरा, नव्हतं भांडाय पाहिजे आम्ही बी.
म्हणजे थोडक्यात कसं आहे माहितीये का, आता मी तर काय बोलू नाही पण बोलतो, बोलू नाही पण बोलतो.
नाही नाही नाही, तू तर काय बोलूच नको. बरं हा सांग बाबा, काय सांगाय सांग.
आता विषय काय आहे, बारकी पोरांचं कसं आहे माहितीये का, हाणतेल मारतेल भांडतेल पडतेल हसतेल, पण परत आहे ना एकत्रच खेळायला येणार.
एकत्र खेळतेली
होय की,
आणखी काय होतं, आपण आता त्यांची भांडणं तुम्ही दोघींना मनाव घेतली, त्या बारक्या पोरांची तुम्ही दोघींना भांडणं मनाव घेतली, तुमच्या दोघीत भांडणं लागली का नाही?
मग काय,
बरं तुमच्या दोघीत ती दोघीत लागली, बारकी पोरं तर गोड झाली, तुम्ही दोघी
होय ना.
मग काय मोठ्यांच्यात वाद बिनकामाचं.
वाईट झाला असता का नाही कायम?
अरे पण ह्या दोघीचे झाले तर झाले, पण ह्यांच्यामुळे ह्या दोघांची भांडणं लागली की.
आमच्या दोघां
मग मला तीच म्हणायचंय, पण त्या बारक्या पोरांच्या भांडणात आपण डोकावल्यामुळं ती बारकी पोरं तर ती झाली, ती निरागस आहेत, ती झाली त्यांच्या पद्धतीने वेगळी, ती गेली खेळाय, त्यांना काय घेणं देणं नाही. तुमचं डोकं फुटू, भांडण हो, तांडण हो, त्यांना काय घेणं देणं नाही. त्यांचं त्यांच्या ते म्हणजे नाही का मित्र मित्र म्हणून आहेत ना, ते त्यांचा जीव एकामेकात आहे, ती ती किती भांडली तरी ती एकत्रच खेळणार आहे.
होय.
म्हणून आहे ना लहानांची शक्यतो भांडणं माझ्या मते मोठ्यांनी डोक्यात घ्यावीच नाही.
मोठ्याने आणू नाही घेऊ बी नाही ना.
घ्यायचीच नाही.
आमच्या जीवभावाचा मित्र माझा तुटला होता. हा ये बाबा ये,
हे आपण काय आपलं रोजच पडत त्याला कोण रड.
बरं झालंय आता, चला. बरं आता, बरं ऐका
चला
चला
की आता
चला की
बर
कोणच्या सांगते मग
चल मेंबरच्या घरी कुठं?
अहो सांगतात की सरपंच सरपंच किती
बर चला चला चला. नाही
बर मी
बोलतात.
नाही आपल्या घरी बनव बाई.
सांगतो चला.
नाही, तुमच्याच घरी प्या, चला.
नाही नाही त्यांना टुमणी दिलं मग आपल्याच घरी बनव.
आता
हा,
चल
तुमच्याच घरी
तुमच्याच घरी द्या, चला.
चांगल्या पानात चहा पिऊ आणि गोड.
तुमच्याच घरी पाजा.
ऐका की सरपंच, कोणीतरी पाजा.
हा
आता चांगली भांडणं गोड झाल्यात, गोड गोड
गोड करू,
अबे चला की घरी माझ्या, काही इथंच बोलत
गोड करा,
शेवट गोड करू.
बसायचं.
चला आपला चला.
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 तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. gavchagondhal सगळ्यात भारी भारी, gavchagondhal सगळ्यात भारी भारी, gavchagondhal.